कोकणातनं तापी खोऱ्यामध्ये जे पाणी न्यायचं आहे, ज्याच्यामध्ये नार पार गिरणा हा देखील एक अत्यंत महत्वाचा प्रकल्प आहे, ज्यातनं पश्चिमी वाहिनी नार पार आणि औरंगा या नदी खोऱ्यातनं दहा पॉईंट चौसष्ट टीएमसी पाणी वापर हा प्रस्तावित आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातला कळवण, देवळा, मालेगाव तालुक्यातील मोठा भाग, जळगाव जिल्ह्यातील काही भाग, असा एक मोठा भाग आहे की ज्याला या ठिकाणी फायदा होणार आहे.
बजेटचा दुसरा दिवस आहे आज. दुसरा आणि शेवटचा दिवस आहे ना बजेटचा, कायद्याचा एक दिवस आहे.
जवळपास मालेगाव तालुक्यात कळवण, देवळा, मालेगावमध्ये पंचवीस हजार हेक्टर, जळगाव जिल्ह्यात सतरा हजार हेक्टर, स्थानिक वापर सात हजार हेक्टर, असं जवळपास एकोणपन्नास हजार हेक्टर जमिनीला याचा लाभ होणार आहे.
उद्याचा दिवस आहे ना. पण जर आम्ही परवाना विचारायचं की बजेट आज सुरू करायचं का, म्हणजे मग करताना विरोधी पक्षाचा आपला सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव जो आहे
या योजनेत नऊ नवीन धरणं आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत आणि त्यातनं तापी खोऱ्यातलं पाणी चकणापूर धरणामध्ये आपण आणण्याची योजना तयार केली आहे.
आणि नंतर ते बोलतील जरासं, त्यानंतर ते बजेटवरती बोलणार असतील. उद्याच करायचं.
सात हजार पंधरा कोटी रुपयाची याची किंमत आहे आणि याचा आर्थिक परतावा अकरा टक्के आहे. त्यामुळे अतिशय फिजिबल अशा प्रकारचा खरं म्हणजे हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि याला देखील एस एल टी सीने मान्यता दिलेली आहे आणि आता एम डब्ल्यू आर आर एकडे गेलाय. पुढच्या पंधरा दिवसात त्याची देखील मान्यता.
वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी मंजुरी दिली आहे. राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रयत्नांना मोठं यश आल्याचं सांगितलं जात आहे. नार पार गिरणा नदी खोऱ्यातून दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाण्याचा वापर होणार आहे. यामुळे तब्बल एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला फायदा होऊ शकतो. नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यामुळे प्रचंड मोठा दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याची माहिती दिलेली आहे. ट्विटमध्ये म्हटलेलं आहे की वैनगंगा नळगंगा पाठोपाठ आता नार पार गिरणा नदीजोड प्रकल्पाला सुद्धा राज्यपाल महोदयांनी मंजुरी दिली आहे. मी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचा अतिशय मनापासून आभारी आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाल्यात. या योजनेतून पश्चिम वाहिनी नारपार गिरणा या नदीखोऱ्यातून दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणी वापर प्रस्तावित आहे. त्याचा लाभ नाशिक आणि जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला होणार आहे. सुमारे सात हजार पंधरा कोटी रुपयांचा हा प्रकल्प आहे. राज्याच्या जलसमृद्धीच्या दृष्टीने हे आणखी एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. तर मंडळी, काय आहे नारपार आणि गिरणा हा नदीजोड प्रकल्प? तर नारपार या नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा या तालुक्यांमधल्या नद्यांचं वाया जाणारं पाणी गिरणा नदीमध्ये टाकण्याची ही योजना आहे. यासाठी साधारणपणे साडेसहा ते सात हजार कोटींचा खर्च अपेक्षित आहे. यातून नाशिक जिल्ह्यातील कळवण, सटाणा, देवळा, मालेगाव या तालुक्यांना तर जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव, भडगाव, पाचोरा, एरंडेल, धरणगाव, अमळनेर, या तालुक्यांना सिंचन क्षेत्र वाढण्यासाठी मदत होणार आहे. धुळे जिल्ह्यातील काही भागात याचा लाभ हा खूप मोठ्या प्रमाणात होणार आहे. यामुळे साधारणतः अडीच लाख हेक्टर सिंचन क्षेत्र वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या योजनेतून पश्चिम वाहिनी नार पार गिरणा या नदीखोऱ्यातून दहा पॉईंट चौसष्ट टी एम सी पाणी वापर प्रस्तावित आहे. आता या योजनेला मंजुरी मिळाल्याने उत्तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आशा प्रचंड मोठ्या प्रमाणात पल्लवित झालेल्या आहेत आणि आगामी या कार्यासाठी सर्वांनी शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं ही नदीजोड प्रकल्प मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून, उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत. विविध पद्धतीचे नदीजोड प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये राबवले जात आहेत आणि या नदीजोड प्रकल्पांमुळे निश्चितच जो भाग सिंचनापासून म-, मागासलेला आहे अशा भागांमध्ये पाणी पोहोचणार आहे आणि पाणी पोहोचल्यानंतर निश्चितच शेतकऱ्यांची समृद्धी आणि एकूणच काय तर राज्याची समृद्धी साधता येणार आहे. आपल्याकडे समृद्धी महामार्ग तर झालेला आहे, पण शेतीची समृद्धी अजून पाहिजे तशी नाही आहे. त्यामुळे, अ, जे पडणारं पाणी आहे, पाऊस जो आहे, त्या पावसाचं पाणी आपण अडवून आपल्या शेतीच्या उपयोगासाठी घेण्यासाठी शासन आपल्याला मदत करत आहे. आपणही आपल्या पद्धतीनं त्यासाठी काम केलं पाहिजे असंच या निमित्ताने सांगणं होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.